बातमी वसंत मोरे यांच्या संदर्भात. जाता जाता वंचितला वसंत मोरे यांनी बोल लावलेले आहेत. वंचितमधून मोरे आता शिवबाठामध्ये गेलेत. मात्र जाता जाता त्यांनी वंचितला बोल लावलेले आहेत. वसंत मोरे यांनी शिवबाठामध्ये प्रवेश करण्याचं ठरवलंय आणि मात्र जाता जाता त्यांनी वंचितला बोल लावलेले आहेत. वंचितमधून मोरे आता शिवबाठात गेलेत. वसंत मोरे यांनी शिवबाठामध्ये आता ते प्रवेश करणार आहेत. वंचितमधून ते बाहेर पडलेले आहेत आणि जाता जाता त्यांनी वंचितला बोल लावलेत. वसंत मोरे यांनी वंचितला बोल लावलेले आहेत. वंचितमधून मोरे शिवबाठामध्ये गेलेत.
साहेबांना मी मॅसेज टाकलेला आहे की साहेब मला माफ करा, कारण अ, अ, माझ्या पाठीमागे असणाऱ्या कार्यकर्त्यांचा विचार करणं पण मला गरजेचं आहे आणि त्यानुसार मी आज काही निर्णय घेतोय म्हणून.
फोन आला होता.
ते फोन आला होता त्यांचा, परंतु मी त्यांना ठीक आहे बोललो, पण मी कालच्याला उद्धव साहेबांची भेट घेतली.